संवाद लाईव्ह टिव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.
नमस्कार, मी मदन काळे. संवाद लाईव्ह टिव्ही बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. प्राध्यापक चंद्रकांत बाळासाहेब गव्हाणे यांनी साकारला कचऱ्याचे विघटन करण्यासाठी सीबीजी गार्बेज वॉटर हीटरचा अनोखा उपक्रम. ग्रामपंचायतींचाही मिळतोय सर्वोत्तम प्रतिसाद. आरोग्याच्या जनजागृतीमुळे जिजामाता उद्यानात वाढते गर्दी. पहाटेच्या वेळी व्यायामासाठी चारही दिशा गजबजल्या. शिरूर शहरात सार्वजनिक जागा ठरतायत मद्यपींचा अड्डा, नागरिक त्रस्त. वढू बुद्रुक येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. आता बातम्या विस्ताराने. वाघोली येथील भारतीय जैन संघटना कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेले चंद्रकांत बाळासाहेब गव्हाणे यांनी अनोखा शोध लावला आहे. टाकाऊ कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी गव्हाणे यांनी सीबीजी गार्बेज वॉटर हीटरचे संशोधन केले आहे. याद्वारे कचऱ्याचे विघटन होऊन त्यातून खताबरोबरच शेतीला पोषक असणारे मूलद्रव्यही प्राप्त होत असल्याने अनेक ग्रामपंचायती या अनोख्या उपक्रमाला प्रोत्साहन देत हे उत्पादन आपल्या हद्दीत बसविण्यासाठी पुढाकार घेत आहेत. पाहूया याचा हा सविस्तर वृत्तांत.
गव्हाणे हे जीवशास्त्र विषयाचे शिक्षक असून त्यांनी यापूर्वी बायोडिझेल आणि पाण्यावर चालणारा स्वयंपाकाचा गॅस यांचा शोध लावला आहे. रविवारी वढू बुद्रुक येथील ग्रामस्थांना सीबीजी गार्बेज वॉटर हीटरची त्यांनी माहिती दिली. यावेळी महाराष्ट्र ग्राहक पंचायतीचे अध्यक्ष धनंजयराव गायकवाड, वडू गावचे माजी उपसरपंच संतोष शिवले, पेरणे येथील प्रबोधन केंद्राचे संस्थापक उत्तमराव भोंडवे पाटील, प्राध्यापक उमाशंकर धुमनसुरे, प्राध्यापक बाबासाहेब गव्हाणे, प्रयोगशाळा सहाय्यक गजानन भोसले, एन एस एस विद्यार्थी प्रतिनिधी कुणाल सातव तसेच वढू बुद्रुक गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
मी माझा अभ्यास विद्यार्थ्यांना शिकवत असताना की कचऱ्याची समस्या जी गावोगावी येणं येत आहे ती कचऱ्याची समस्या सोडवण्याकरता मी हे C B G garbage water heater नावाचं मॉडेल तयार केलेलं आहे. या मॉडेलच्या माध्यमातून आपण पाचशे किलो कचरा हा वाळलेला असू दे किंवा ओला असू द्या, हा अर्ध्या तासामध्ये त्याचं पूर्णपणे हवेच्या मार्फत सोलर एनर्जीवर चालणाऱ्या पंख्याच्या मार्फत आपण त्याचं ज्वलन करतो आणि त्याच्यापासून व्हाईट कलरचं फॉस्फेट फर्टिलायझर हे पाच किलो तयार होतं आणि तयार होणारा जो दहा टक्के धूर आहे त्या धुरापासून फॉस्फेट फर्टिलायझर की पोटॅशियम फर्टिलायझर की जे पिकांच्या खोडाच्या वाढीसाठी मूळ खोड पानं फुलं याच्या वाढीसाठी उपयोग होणार आहे आणि फॉस्फेट फर्टिलायझर जे आहे फक्त जमिनीच्या खाली मुळांचा भाग जो आहे त्याच्याकरता त्या ठिकाणी त्याची वाढ होणार आहे. अशा पद्धतीचा प्रयोग प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्याकरता मी कोरेगाव भीमाला गव्हाच्या पिकावरती संशोधन केलं. तर गव्हाला ह्या ठिकाणी मी तयार केलेले जे दोन प्रोडक्ट टाकले, फॉस्फेट आणि पोटॅशियम फर्टिलायझर ह्या दोघांमुळे ऊसा एका गव्हाच्या दाण्यापासून अडतीस फुटवे फुटलेले आहेत, म्हणजे उत्पादन या ठिकाणी वाढलेले आहे. माझ्या सर्वांना एक विनंती आहे की कचऱ्याचे व्यवस्थापन जर आपण प्रत्येक गावामध्ये केलं तर कचरा संपेल, रोजगाराच्या समस्या संपतील, रोजगार निर्माण होतील, आरोग्याच्या समस्या संपतील आणि पर्यावरण संतुलित राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
शिरूर तालुक्यातील नागरिकांमध्ये आरोग्याच्या बाबतीत आता जागरूकता दिसून येत आहे. शिरूर शहरासह तालुक्यातील प्रमुख रस्त्यांवर पहाटेच्या वेळी फिरण्यासाठी दिसणारी नागरिकांची गर्दी, जिजामाता उद्यानात व्यायामासाठी नजरेस पडणारी चढाओढ यामुळे वाढत्या थंडीतही नागरिकांमधील हा व्यायामाचा जोश पाहून शिरूरकर आरोग्याबाबत किती जागरूक आहेत हे चित्र आता सर्व स्तरातून पाहायला मिळत आहे. पाहूया याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
कामाचा वाढता ताण, नोकरी व्यवसायासाठी करावी लागणारी पळपळ यातून उसत म्हणून आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असणाऱ्या व्यायामाकडे आता शिरूरकरांची पावले वळताना दिसत आहेत. तालुक्यातील कोणताही विभाग घ्या, पहाटेच्या वेळी प्रत्येक रस्त्यावर दिसणारी गर्दी, शिरूर शहरातील जिजामाता उद्यानात शालेय विद्यार्थ्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत विविध क्षेत्रातील लोकांची व्यायामाबाबत निर्माण झालेली आवड पाहून मन अक्षरशः थक्क होतं. कुणी गार्डनला फेऱ्या मारीत वजन कमी करण्यासाठी व्यायाम करताना दिसतात. एकूणच काय तर प्रत्येकाची व्यायामासाठी चाललेली ही चढाओढ पाहून आपला शिरूरकर आता आरोग्याबाबत किती जागरूक झाला आहे याची प्रचिती सर्वच ठिकाणाहून पाहायला मिळत आहे. गार्डन ग्रुपच्या माध्यमातून तरुणांचा मोठा ग्रुपही तयार झाला आहे, जो व्यायामासाठी इतरांना प्रोत्साहित करत आहे. डॉक्टर, वकील, प्राध्यापक यांच्यासह पोलीस अधिकारीही या व्यायामाच्या प्रेमात पडले आहेत. आपणही उद्यापासून व्यायाम करण्याचा संकल्प करूया.
दोन वर्ष गार्डनमध्ये फिरायला येते. पूर्वी माझी तब्येत खूप जास्त होती आणि त्यामुळं मला खूप त्रास व्हायचा. पण मी जसं फिरायला चालू केलं आहे, रोज कंटिन्यू येते आणि त्यामुळं माझ्या तब्येतीत पण खूप फरक पडलेला आहे आणि आता मला काही त्रास होत नाही. आणि खरंच व्यायामाचे खूप फायदे हे मला खूप समजलं. त्यामुळं मी रोज कंपल्सरी किती पण त्या उशीर झाला वगैरे तरी पण मी फिरायला येण्याचं सोडत नाही.
सकाळी सहा पाच ते सात वाजेपर्यंत योगासनं, फिरणं हा व्यायाम करतो. या ठिकाणी आम्ही असा एक ग्रुप तयार केला होता. पोटे नाना यांच्या अध्यक्षतेखाली गार्डन ग्रुप म्हणून ग्रुप तयार केला होता आणि या ठिकाणी आम्ही जवळ वीस ते पंचवीस लोक दररोज बसत होतो आणि त्याचा फायदा बऱ्याचशा लोकांना योगासनामुळे झालेला आहे. योगासनं करताना जी आपल्याला एक मग मनाची मानसिक स्थिती लागते ती स्थिती अशी भक्कम तयार होती की त्याच्यामुळे मनशांती, शारीरिक व्यायाम केल्यामुळे शरीरातील संतुलन राखलं जातं आणि आपलं आरोग्यही चांगल्या पद्धतीने राहतं.
आहे.
म्हणून.
संध्याकाळी जास्तीत जास्त लोक या गार्डनमध्ये फिरायला येतात, त्याचा चांगला फायदा होतो. ग्रामीण भागामध्ये सुद्धा याचं मेंटेनन्स चांगला तऱ्हेने ठेवलेलं आहे. फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी संध्या सकाळच्या वेळेला थोडंसं इथे सिमेंटचा गिलाव वगैरे करून दिला तर ते सर्वांना सोयीस्कर आणि उपयुक्त होईल.
शिरूर शहरातील सार्वजनिक ठिकाणे सध्या मद्यपींचे अड्डे बनले आहेत. यामध्ये बाबुराव नगरकडून हुडको मार्गे शहराकडे येणारा डोंगराकडील खुशकीचा मार्ग आता मद्यपींचे पार्टीचे ठिकाण बनले आहे. डोंगराकडील या रस्त्यावरच मद्यपान करून दारूच्या बाटल्या तिथेच फोडल्या जात असल्याने या शॉर्टकट रस्त्याने प्रवास करणे धोक्याचे ठरत आहे. हेच मद्यपी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन अनेकदा जिजामाता उद्यानातही पार्टी करताना दिसून येत आहेत.
आता आपण उभे आहोत शिरूर शहरामध्ये. इथून काही अंतरावरच नगर पुणे महामार्ग रस्ता जातो. तर रस्त्याच्या पलीकडच्या साईडला आपण पाहू शकता बाबुराव नगर ही वसाहत आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात प्रोफेशनल वर्गही राहतो, मजूर कामगार वर्ग यांचंही मोठ्या प्रमाणात अस्तित्व आहे. परंतु दुर्दैवाची बाब म्हणजे येथे तुम्ही पाहू शकता की या बाबुराव नगर मधून शहरामध्ये जाण्याचा जो हा शॉर्टकट पायवाट आहे, तर या पायवाटाने भरपूर प्रमाणात नागरिक येथून ये जा करत असतात. परंतु सायंकाळच्या वेळी येथे दारू पिणाऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आढळून आलं आहे. तर आता माझ्या खाली तुम्ही पाहू शकता इथे मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या पडलेल्या आपल्याला दिसत आहेत. त्यासोबत सिगरेटी, काचा वगैरे भरपूर प्रमाणात इथे काचेचं साम्राज्य आहे. तरी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या काचांमुळे मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होत आहेत. तरी प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे. तर आता आपल्यासोबत बाबुराव नगर मधील एक विद्यार्थी आहे जो सिटी बोरा कॉलेजला आहे आणि त्याला रोज जाण्या येण्यासाठी हा पर्यायी रस्ता आहे. तर या रस्त्याने त्याची दररोजची ये जा चालू असती. तर जाणून घेऊया त्याच्या प्रतिक्रिया. त्याला
बाबुरावनगरमध्ये राहतो. रोज मी हा रस्ता एक पर्यायी रस्ता आहे, म्हणजे तिकडून लांबून पडते, त्यामुळे लोक इथून पर्यायी रस्त्यांनी ये जा करत असतात. बाबुरावनगर ते गावामध्ये काही लोक जातात. तर इथं काही लोक दारू पितात, त्यामुळे त्या दारूच्या बाटल्याचे काच फोडतात. त्यामुळे येण्या जाणारे जे लोक आहेत त्यांना जाताना गाडीचं चाक वगैरे पायाला काच लागण्याचा त्रास होतो. आणि जे दारू पितात लोक त्यांची सुद्धा लोकांना भीती वाटायला लागली. त्यामुळे सायंकाळी लोक येण्या जाण्यात जास्त कतरतात, इकडून जायचा रस्ता आहे तरी. त्यामुळे तरी एवढीच नगरपालिकेला मागणी की इथं लवकरात लवकर हे बंद करावे दारू, जे लोक दारू पितात त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे.
शहराच्या हद्दीतील काही भागांमध्ये दारू पिणाऱ्यांसाठी शासनाने कडक अंमलबजावणी केली तरी देखील मद्यपी करणाऱ्या लोकांना याचा कसलाही फटका बसला नाही. त्यांनी अशाच माळरानाचा आसरा घेत अशा ठिकाणी त्यांचे जागजागी अड्डे आहेत, त्या ठिकाणी ते मोठमोठ्या प्रमाणात मद्यप्राशन करून काचा वगैरे फोडतात. त्याचा परिणाम येथील जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात दिसत आहे. कॅमेरामन किरण चौधरी सोबत सुरेश कर्डिले, संवाद लाईव्ह टीव्ही, शिरूर.
शिरूर तालुक्यातील वढू बुद्रुक येथे सोमवारी संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य जयसीताई पलांडे, युवा नेते सनी थिटे, वढू बुद्रुकचे सरपंच रेखा शिवले, शिवराय संघटनेचे अध्यक्ष अमित सातव शिवव्याख्याते गणेश फडतरे आदी मान्यवर उपस्थित होते.
तुळापूर येथे महाराजांचा अभिषेक करून महाराजांची पालखी फुलगाव, तुळापूर फाटा, पेरणे फाटा, कोरेगाव भीमा मार्गे श्री क्षेत्र वढू बुद्रुक गावात दाखल झाली. यावेळी ग्रामस्थांनी पालखीचे ढोल ताशाच्या गजरात जंगी स्वागत केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते राज्याभिषेक सोहळा पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा विविध पुरस्कारांनी गौरव करण्यात आला.
छत्रपती संभाजीराजांचा तीनशे छत्तीसावा राज्याभिषेक सोहळा महाराष्ट्रात साजरा होतो. तर या सोहळ्यामध्ये छत्रपती संभाजीराजांचा राज्याभिषेक समाधीच्या ठ स्थळी होतो. तुळापूरवरून सकाळी पालखी येते. पालखी आल्यानंतर पालखीची मिरवणूक होते. या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांच्या समाधीच्या पूजन होतं. त्यानंतर पुतळ्याचा पुष्पार्पण होतं आणि त्यानंतर छत्रपती संभाजीराजांच्या स्मारकाला पुतळा पुष्पार्पण करून जिजाऊ वंदना होते आणि जिजाऊ वंदनाने या राज्याभिषेक सोहळ्याची सांगता होते.
ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर साजरा केला जातो, त्याचप्रमाणे संभाजी महाराजांचा देखील राज्याभिषेक सोहळा साजरा करावा. तर सरकारने याची कुठंतरी दखल घेतली पाहिजे, याची आमच्या मनात खंत वाटते. शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांची ज्यावेळेस सरकार दखल घेतं शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याची, त्याप्रमाणे संभाजीराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याची दखल घ्यावी असे मला वाटते. आम्ही जय शिवराय संघटनेकडून सरकारला आवाहन करतो की त्यांनी या विषयाकडे लक्ष द्यावे.
ओके. आज नेमकं तुम्ही कशा प्रकारे तयारी केलेली आहे आणि कशा प्रकारे इथे साजरा करत आहात?
आम्ही सकाळी प्रथमतः तुळापूरला रॅली घेऊन गेलो, संभाजी महाराजांचा तिथं पुतळ्याचा अभिषेक केला. त्यानंतर तिथून रॅली आमची वडू चौकात आली. वडू चौकातून ढोल ताशाच्या मिरवणुकीमध्ये आम्ही इथं तुळा वडूमध्ये पोहोचलो.
आज या ठिकाणी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित राहिलो. अतिशय उत्कृष्ट प्रकारचा या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी सर्व मान्यवरांनी योजिला होता व त्या प्रित्यर्थ मागच्याच काही दिवसांपूर्वी या गावातल्या लोकांनी माझ्याकडे मागणी केली असता या ठिकाणी महाराजांच्या पुण्यतिथीसाठी येणारा जो मंडपाचा मांडपाचा जो काही खर्च आहे तो खर्च या ठिकाणी मी एक छत्रपती संभाजी संभाजी महाराजांचा छावा म्हणून, एक मावळा म्हणून या ठिकाणी कुठल्याही या ठिकाणी राजकारणमध्ये न घेता केवळ एक मराठा या नात्याने या ठिकाणी तो खर्च संपूर्णपणे उचललेला आहे. त्यामध्ये साधारणतः हा खर्च एक एक ते दीड लाखापर्यंतचा आहे आणि तो सर संपूर्ण खर्च वैयक्तिकरित्या या ठिकाणी करून या ठिकाणी महाराजांना माझ्यातर्फे हे एक मानवंदना असेल असं मी स्वतःला समजतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र इथेच संपलं. संवाद लाईव्ह टीव्ही पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. नवीन घडामोडी पाहण्यासाठी संवाद लाईव्ह टीव्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टिव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.